या ठिकाणी मुद्दा लक्षवेधी उपस्थित झालेली आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की दोन अशा उपसा जलसिंचन योजनांचं मुद्दल रक्कम शासनानं माफ केली किंवा त्यांना निधी दिला असेल आणि पुढच्या उर्वरित राज्यातल्या इतर संस्थांचं देखील धोरण शासनाच्या विचाराधीन आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये राहुरी तालुक्यामध्ये ताहराबाद म्हणून एक दुष्काळी गाव आहे. तिथलं खूप काही वर्षांपूर्वीची एक अशीच उपसा जलसिंचन योजना आहे. आता ते योजनाही राहिली नाही, त्यातलं मटेरियल राहिलेलं नाही आणि सात बारा उतारावर मात्र शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी बोजे चढलेले आहेत. त्यांना काही त्याच्यामुळे क्रॉप लोन घेता येत नाही काय, त्यामुळे ही लक्षवेधी खरं अत्यंत चांगली लक्षवेधी या ठिकाणी मांडली गेली आहे. हे धोरण सात याच्यामध्ये अध्यक्ष महोदय माझं एवढंच म्हणणं आहे की हे या सगळ्या राज्यातल्या सगळ्याच उपसा जलसिंचन योजनेचं शासन याच्यामध्ये समावेश करणार आहे आणि फक्त मुद्दलापेक्षा, कारण आता काही काही संस्था अशा आहेत की ज्यांना मुद्दलापेक्षा आता व्याज चक्रवाढ व्याजाचे मुद्दलाच्या कितीतरी पट व्याज देखील झालेलं असेल आणि असे शेतकरी आता उभाच राहू शकत नाही, त्यामुळं व्याजाचं देखील धोरण शासन याच्यामध्ये काही घेणार आहे का आणि हे किती दिवसामध्ये असं धोरण शासन?
प्रश्न घ्यावा तनपुरे साहेब, प्रश्न घ्यावा.